हो
शिंगटी लागली रे,
हो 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 हो.
शिंगटी पाहू शकता तुम्ही,
<laughs> काय काय आहे? मुशी
शिंगटी आहे, शिंगटी मिल्या. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण आलो आहे गळ लावायला, सोब आपल्या पट्टीवर आलो आहे आपण गळ लावायला. सोबत आपला मित्र आहे प्रितेश. हे बघा, बोला आपण जाऊया गळ लावायला संध्याकाळी, त्याला पण सोबत घेऊन आलो आहे.
लोडी दाखव जरा.
मलाही बांधता येणार बरोबर, ते भावा आमचा आहे ना तो, माहिती आहे ना तो.
सागोती.
लोड, इसे कहते हैं लोड. दोन तीन झपाझप लागले पाहिजे,
मित्रांनो हे बघा, आपण असं अडकवलेलं आहे. ह्याला कुठे गेला तो बघायला टाकशील ना.
माहित नसलं ना. शशी याच्यामध्ये घेऊ नको,
नाही, आता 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 चालू केलं.
बायको बघायची, पकडून ठेवतो. अरे पुरा गलत जायचा
नको, व्हिडिओ चालू करतोय.
लॉकडाऊनमध्ये टाइमपास नव्हता ना. रोड फिरलाय रे, आलाय.
पहिली भवानी झाली आपली, पाहू शकता तुम्ही ढोम्या.
अस्सल अस्सल जातीचा ढोम्या सातरंगी.
झपाझप झपाझप लागलं पाहिजे
हे आपले बंधू आता काढत आहेत. पिशवी.
काय पाहिजे. पुन्हा प्रयत्न करतोय आपण आता. अरे तुझा हा पकड मेला आधी. आता
के
प्रितेशला आपण दिला आता. एकदम पुढे नको जा, नाही तर खाली गेला ना. बघूया आता त्याच्या हाताला काय लागतं. आपण तर काढला एक पहिल्याच फेरीत.
समाजले मामा येत असेल ना?
समा असला ना, भरती असली ना काय येतात फटाफट.
हां,
लागली ना एकदा फटाफट लागतात. मग
एकदा ते खादण्याचं ह्यालाच या पाहिजे.
असं खेचला ना का मागं वड. संध्याकाळचं एकदम वातावरण. सूर्य बघा कुठे गेलाय. प्रितेशला काय लागतंय की नाही? पकडतास इथे
गोकुलगावला टाक. डुबुक.
लागला असता डायरेक्ट आणखी गेला वाटतं, घुसकावून गेला वाटतं, घुसकावून गेला मेल्या.
शट, दुसरा प्रयत्न आपला असफल. खाऊन गेलेला आहे, म्हणजे ढुसकवून गेलेला आहे आपल्याला.
पकडते जा. अरे पुरा गलत जायचा.
व्हिडिओ चालू आहे ना?
मोठा लागला वाटतं याचं.
आहे जाऊ दे, लागला. येतो.
दुसरी मछली जाल में फंसी.
हसी तो फसी, इस- इसका जीता जागता उदाहरण बघ आपण.
खातच बरोबर
सॉरी. हा पिशवी तर टाकायला लागेल.
नाही इथंच.
अरे नाही, उडून जातील बतील.
हा मग घे पिशवीत टाक घे.
हा आमचा तिसरा अटेम्प्ट. अट
दुसरा प्रयत्न आहे आमचा आता.
तुपाक.
तर मोठं लागला पाहिजे.
ओके.
हो, तिथून थोडा उडी मारली.
नमस्कार मित्रांनो, ही आहे आपली सावित्री नदी. हे आमचे बंधू. प्यार हुआ मुलाकात की घडी चले आए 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 आए.
आता काय झालं हंगत रे? बुचकुरी काढताय कोणतरी. पूर्ण लागत नाही, बाजूनच बाजून खात आहे.
जबळा टाकाय पाहिजे. चार वाजता आला असता तर भेटली असती तर.
हम्म भरती फिरायच्या अगोदर आलाय आलाय आलाय. अच्छा गेला तो बघ, गेला बघितलं.
देव अशा रीतीने सूर्यदेव सुद्धा आमची साथ सोडून जात आहेत. आमच्या पिशवीमध्ये उडी मारत आहेत. बघूया त्यांना.
आणि आपला हा शेवटचा प्रयत्न शेवटचा प्रयत्न करूया ना. दांडका पकडलास काय?
हम्म दांडका पकडलाय मी, तू काय घाबरू नको. ओके. हम्म.
लागला तिथे मोठा लागला दुसरा. शिंगटी लागली रे,
हो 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 हो.
शिंगटी पाहू शकता तुम्ही.
<laughs> काय काय आहे मुशी?
शिंगटी आहे शिंगटी. काटा बिटा मारशील.
हा काटा असते ते.
हम्म काटा मारला ना हे होतं. टाकू का काय परत एकदा?
हा बघ एकदा. <laughs>
टाकू एकदा परत,
टाक एकदा आता. काय
नंतर गायब नाही होणार ना पिशवीत ना?
काय <laughs> हो ते पण आहे. प्रयत्न पुन्हा एकदा. ह्यालाच म्हणतात हाव.
<laughs> नाहीतर नंतर गायब होऊ दे पिशवीत ना.
<laughs>
घरी जाऊन बघशील पिशवीत काय नाही. पकडला
हा
आता मोठा शिंगाडा काढतोय. टाकल्या टाकल्या झपाझप लागली पाहिजे.
हा मोठी आहे.
झाला रस्सा. किती जण होता किती
दोघाच.
आजीच ना तू
हां, आमचा शेवटचा प्रयत्न आहे. बोला काहीतरी बोला.
काय बोललो होता?
<laughs>
फटाफट लागू दे.
हम्म.
तीन झाले आपली आता.
हो, तीन झाले. आपला तो प्रयत्न फसला आहे, पण पुन्हा एकदा अजून एक.
आता लास्ट प्रयत्न करणार होतो, तो अजून एक आला, मग आपली थोडी वाटला परत टाकावा असा.
हा, ह्यालाच.
हावरेपणाची लक्षणं.
हम्म. हे दिसून येत आहेत आमच्या चेहऱ्यावरून. हे बघा आमचे दोन भोळे चेहरे.
शेवटचं टाकूया ना.
हम्म.
किती वाजले? सहा सव्वा सहा झाले ना.
सहा सहा नाही, सहा पाच झाले.
तर मित्रांनो, आपल्याला तीन मच्छी भेटले आहेत, दोन ढोमे भेटलेत आणि एक शिंगटी भेटले आहे. तर आपल्याला जास्त वेळ नव्हता, त्यामुळे आपण जास्त टाईम थांबलो नाही. आता सहा वाजलेत रे,
होय, सहा वाजून गेले, नाही तर आमची पिशवी पूर्ण रिकामी होईल.
सहा सव्वा सहा झालेत. तर आता आपण निघतोय, अंधार पण होत चालला आहे. यायला पण किती टाईम लागला असता. तर मित्रांनो, आता आपण निघालो घरी.
तसं
तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर आपल्या नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला आपले नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. काय प्रितेश,
होय, नक्कीच नक् होय होय, आजपासून ट्राय करणार मी पण.
व्हिडिओ आवडतात ना तुला पण?
मला सांगितले नव्हते याने स्वतःचा चॅनल आहे ते.
माझा मित्र असून त्याला माहीत नव्हता चॅनल आहे तो अजून. बघ असला मित्र आहे.
बघा, कारण गावी राहतो ना आपण, मोबाईल यूज नाही करत मग.
चला तर तर मित्रांनो, मला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चला तर पुन्हा भेटू एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
टाटा.